नमस्कार, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. विवाहित स्त्री पुरुषाच्या प्रेमात पडण्याआधी या गोष्टी जाणून घ्या. कोणीतरी बरोबर म्हणले आहे की प्रेम कधीही विचारपूर्वक केले जात नाही, ते फक्त घडते. पण तेव्हा हे प्रेम एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषांसोबत होतं तेव्हा तुम्ही थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. कारण विवाहित लोकांशी असलेले संबंध तुम्हाला एका काळानंतर अडचणीत आणू शकतात. त्याच्यासाठी प्रेमात पडणे हे त्यांच्या मनोरंजनाचे केवळ एक साधन आहे, कारण तो तुमच्यासाठी कधीही आपल्या कुटुंबाशी तडजोड करणार नाही. त्यामुळे विवाहित व्यक्तीशी संबंध ठेवणे हे प्रत्येक अर्थाने चुकीचे आहे असे म्हणले जाते. अशा परिस्थितीत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला अशा लोकांसोबत रिलेशनशिपमध्ये येणं का योग्य नाही हे सांगण्याचा किंवा हे समजण्यास मदत करतील. एक म्हणजे विवाहित लोकांना डेट करणे म्हणजे तुमचे हृदय कधीही तुटू शकते. कारण विवाहित लोक सहज प्रेमात पडतात, पण त्यांचं कुटुंब सोडण्याची वेळ आली की ते अशा नात्यातून बाहेर पडणं पसंत करतात. आपलं कुटुंब आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे एकदा लक्षात आलं की नात्यापासून वेगळं होण्यापूर्वी ते एक मिनिटही विचार करत नाहीत. दुसरं म्हणजे सुरुवातीला तुमचं त्यांच्याशी असलेलं तुमचं नातं रोमांचकारी वाटू शकतं. त्याची कंपनी तुम्हाला खूप आनंदही देऊ शकते. पण काही काळानंतर जेव्हा तुम्हाला हे कळते की ते तुमच्यासाठी कधीही आपल्या कुटुंबापासून विभक्त होणार नाही तेव्हा तुम्हाला फसवल्यासारखं वाटतं. तिसरं म्हणजे विवाहित लोकांशी असलेले संबंध सामान्य नात्यापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. कारण तुम्ही दोघेही एकमेकांना शारीरिकदृष्ट्या बरे वाटू शकता, परंतु जेव्हा इतर जोडप्यांप्रमाणे डेट नाईटवर जाण्याची वेळ येते तेव्हा मात्र दोघेही सार्वजनिक ठिकाणी कधीही एकत्र राहू शकत नाहीत. चौथं म्हणजे इतकंच नाही तर सार्वजनिक ठिकाणी तुम्ही दोघंही एकमेकांचा हात धरू शकत नाही. तुम्ही दोघेही आपले रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर पोस्ट करू शकत नाही. काही काळ हे सगळं ठीक वाटतं, पण आजूबाजूला इतर जोडपी पाहिली की हे नातं तोडण्याचे विचार मनात येऊ लागतात.
पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही विवाहित पुरुषाशी संबंध ठेवता तेव्हा तुमच्या कामावर खूप परिणाम होतो. कारण तुम्ही जोडीदारासोबत ज्या ठिकाणी गेलात तिथे तुम्ही त्याच्यासोबत जाऊ शकत नाही. तुम्हाला तुमचा फोन नंबरही बदलावा लागू शकतो. इतकंच नाही तर एकमेकांना भेटायचं असेल तर जोडीदाराशी खूप खोटं बोलावं लागतं किंवा बोलायचं असतंच. शिवाय आधीच तुमच्या कार्यक्रमाचं नियोजनही करावं लागतं. हे देखील एक कारण आहे की अशा संबंधामुळे आपण एका वेळेनंतर चिडचिडे होतो. विवाहित लोकांशी संबंध ठेवण्याचा सर्वात मोठा तोटा म्हणजे ते कदाचित आपल्याला नेहमीच उपलब्ध नसतील. दिवसभरात तुमच्याबरोबर कितीही मस्ती केली तरी त्यांना पुन्हा आपल्या घरी जावंच लागतं. त्याचबरोबर जेव्हा ते आपल्या कुटुंबासोबत असतो तेव्हा तुम्ही कितीही अडचणीत असलात तरी तो तुमच्याकडे दुर्लक्ष करताना दिसतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.